भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभेच्या वतीनं वसमत मंडल अधिवेशन. वसमत विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, सर्कल प्रमुख, गणप्रमुख यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार गजाननराव घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वसमत येथील भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद यंबल यांच्या कार्यालयामध्ये आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी वसमत मंडल अधिवेशन घेण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपापले मनोगत व्यक्त केले आहे. भारतीय जनता पार्टीनं आजपर्यंत वसमत विधानसभा मतदारसंघात केलेलं काम, विविध योजनांची माहिती, पुढील विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पुढील असलेली दिशा यावर चर्चा करण्यात आली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानं यावेळी अभिनंदनाचा ठराव देखील घेतलाय आणि याला सर्वानुमते या ठरावाला पाठिंबा दिलाय. अनिता चव्हाण.
एकवीस जुलै जुलै रोजी पुणे येथे आमचं राज्याचं अधिवेशन झालं. त्यानंतर आठ ऑगस्टला हिंगोली येथे जिल्ह्याचं अधिवेशन झालं आणि भारतीय जनता पार्टीची सूचना राहिलेली आहे, नेहमीच परंपरा राहिलेली आहे की राज्याचं झाल्यानंतर जिल्ह्याचं घ्यायचं आणि जिल्ह्याचं घेतल्यानंतर मंडळ स्तरावर अधिवेशन घ्यायचं. हे अधिवेशन आज इथे वसमत ग्रामीण मंडळाचं अधिवेशन इथे संपन्न झालं. सर्वप्रथम यामध्ये आम्ही भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि या पदावर ते विराजमान झाले, त्याबद्दल अभिनंदनाचा ठराव आम्ही घेतला आणि त्याला सर्वानुमते आम्ही त्याला अनुमोदनसुद्धा केलं आणि टाळ्यांच्या गजरात हर्षोल्लासामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या अभिनंदनाच्या ठरावाला पाठिंबा दिला.
A T V news, बातमी जनकल्याणाची.